राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, सोलापूर शहर मध्य विधानसभा आमदार देवेंद्र कोठे यांच्या सहकार्याने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सोलापूर महानगरपालिका अंतर्गत सुवर्णजयंती नगरोत्थान अभियान अंतर्गत दहा लाख सत्त्याण्णव हजार एकशे छप्पन रुपये खर्चित मातंग समाज स्मशानभूमी ते सोनीनगर कोपरा रस्ता मोदी हुडको येथे काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष किसन जाधव, येलगुंडे, सत्यभामा पवार, उमाटे, वैशाली डोलारे, योगिता पवार, ज्योतिताई बाबुराव संगेपाक, शकुंतला कोटमाळे, तनुजा पवार, सिद्धाराम चलवादी, हरीश तेलगू, राजू पवार, आर्यन साळुंके, नागेश मेत्रे, जगदीश सोनेकर, राजाभाऊ अलकोड, युवराज गायकवाड, सागर गायकवाड, नारायण धुमाळ, मोहन पवार यांच्या उपस्थितीमध्ये या कामाचं विधिवत पूजन करण्यात आलं. याप्रसंगी बोलताना किसन जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज या ठिकाणी सोनीनगर हुडको या परिसरामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे साहेब, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे साहेब, त्याच पद्धतीनं शहर मध्यचे आमदार देवेंद्रदादा कोठे आणि आम्हाला सातत्यानं मदत करणारे भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्रभाऊ काळे आणि माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड आणि मी स्वतः आम्हा सर्वांच्या प्रयत्नातून सोलापूर महानगरपालिकेच्या अखत्यारीतलं महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी दहा लाख सत्त्याण्णव हजार एकशे छप्पन रुपयाचं मंजुरी या ठिकाणी केलेलं आहे आणि आज या रस्त्याचा शुभारंभ होत आहे. तमाम देशभर गुढीपाडवा सण साजरा केला जातो. महाराष्ट्राची अस्मिता म्हणून ज्याचं ओळख आहे तो गुढीपाडवा सण आज साजरा होताना आवर्जून सणाचा दिवस असताना, घरात कामामध्ये व्यस्त असताना देखील माझ्या माता भगिनी, माझ्या मावशी, माझ्या ताई लोक या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल या भागाचा नगरसेवक या नात्याने मी त्यांचा मनस्वी आभार व्यक्त करतो.
याप्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.